87%.
पहिल्याच दिवशी?
हो.
87% पहिल्याच दिवशी. म्हणजे या मला वाटतं हे 3 दिवस कमी पडतील. तुम्हाला पुढच्या वेळेस आणखी मोठा महापर्यटन महोत्सव आयोजित करावा लागेल, जेणेकरून स्थानिक लोकांना याच्यामध्ये एक प्लॅटफॉर्म मिळतो, स्थानिक लोकांना रोजगार मिळतो आणि जे पर्यटक आहेत त्यांना वेगवेगळ्या पदार्थांचा, वेगवेगळ्या वस्तूंचा या ठिकाणी खरेदी करता येते. त्यामुळे अशा प्रकारचे महापर्यटन उत्सव वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित केले पाहिजेत. आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा फार पुढाकार यामध्ये होता आणि ते देखील उत्साही आहेत आणि उत्साहामध्ये त्यांनी एक हा महापर्यटन उत्सव आयोजित केलेला आहे आणि सर्वच विभागांनी त्यांना यामध्ये सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हा महापर्यटन उत्सव त्याची आज सुरुवात होईल आणि 4 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचा समारोप होईल. त्यामुळे 3 दिवस खरं म्हणजे हे आज, उद्या आणि परवा एक सगळेच पर्यटक याचा आनंद घेतील.
आज, उद्या, परवा.
पण मला वाटतं तुमचा पर्यटन महोत्सव 4 तारखेला समारोप झाला तरी लोकांमध्ये एक त्याची एक उत्कंठा की वाढवला पाहिजे, वाढवला पाहिजे असं नक्की बोलतील. पण तुम्हाला पुढचा महोत्सव जो आहे तो जास्त दिवसाचा ठेवावा लागेल. आणि मी कलेक्टर आणि सीओना देखील सूचना केली, पालकमंत्री त्याचं कोऑर्डिनेट करतील की जे आपले महिला बचत गट आहेत, या महिला बचत गटांना हे त्यांचे पदार्थ जे आहेत, त्यांच्या वस्तू याचं ब्रँडिंग आणि मार्केटिंग करण्यासाठी आपण जिल्हा नियोजनच्या माध्यमातून त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तर म्हणजे एक मोक्याच्या जागेवर आपण इन्फ्रास्ट्रक्चर उभं करून दिलं आणि रोटेशनमध्ये आपण त्यांना महिला बचत गटांना त्यांचे त्यांचे पदार्थ, आता बघितले पदार्थ की अरे वेगवेगळे एकदम म्हणजे खूप चांगले पदार्थ आणि वस्तू या ठिकाणी त्या फूड फेस्टिवलमध्ये पाहायला मिळाल्या तर लोकांनाही त्याचा आनंद मिळेल आणि जे घरगुती बनवलेलं आणि ऑर्गॅनिक सेंद्रिय या सगळ्या वस्तू त्यांना खरेदी करता येतील. काही औषधी देखील वनस्पतींच्या माध्यमातून त्या काही प्रॉडक्ट आहेत, त्यामुळे त्यांचं कायमस्वरूपी आपल्याला या महिला बचत गटांना यामध्ये रोजगार देता येईल. त्यामुळे नक्कीच मी या महाबळेश्वर महापर्यटन महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मग कोण कोण आहेत तुमच्यामध्ये? MTDC आहे, MTDC आणि बाकी आपले स्थानिक प्रशासन, कलेक्टर, CO, SP आणि सगळी फॉरेस्टचे अधिकारी, सगळेच विभाग यामध्ये सहभागी झालेले आहेत.
MTDC फक्त. लोकल प्रशासन, स्थानिक प्रशासन, सगळे.
त्या सगळ्यांचंच अभिनंदन करायला पाहिजे. आणि उमेदचा देखील मोठा सहभाग यामध्ये आहे, त्यांना देखील शुभेच्छा द्यायला पाहिजे, कारण पाहिल्यानंतर एक वेगळा अनुभव पर्यटकांना यामध्ये मिळेल.
साहेब, जसा ज्या ज्या पद्धतीचा महोत्सव महाबळेश्वरमध्ये होतो तसाच कांदाटी सोळशी खोऱ्यात आणि कोयना खोऱ्यात अशी मागणी स्थानिकांकडून आहे, कारण त्या ठिकाणचं पर्यटन सुद्धा यामुळे वाढेल असं त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्या बाबतीत देखील मगाशी आमची चर्चा झाली, पालकमंत्री, जिल्हाधिकारी आणि इतर अधिकाऱ्यांच्या बरोबर. तर दुसरा जो महोत्सव आहे तो महोत्सव खाली तापोळ्यापासून, म्हणजे इथूनच सुरू होईल, पण खाली अगदी कांदाट खोऱ्यामध्ये तो पर्यटन महोत्सव झाला तर मोठ्या प्रमाणावर तिकडे त्या भागातल्या लोकांना आपले जे काही प्रॉडक्ट आहे, आपली उत्पादनं आहेत, वस्तू आहेत, पदार्थ आहेत, त्यांना एक्सपोजर मिळेल आणि त्यांना देखील त्याचं शोकेसिंग करायची संधी मिळेल आणि पर्यटकांना देखील त्याचा आनंद लुटता येईल. पण तो मला वाटतं थोडा मोठा आपल्याला करावा लागेल, जास्त दिवसाचा.
जास्त दिवसांचा.
आणि ते एक त्याच्या बाबतीमध्ये पालकमंत्री आणि जिल्हाधिकारी, CO हे सगळे लोक बसून त्याचं नियोजन करून मग नंतर पुढे आपण त्याच्यावर निर्णय घेऊ.
साहेब, तुम्ही दोघंही या भागातले भूमिपुत्र आता दुर्गम डोंगराळ भागातले दोन्ही.
धन्यवाद.
यापूर्वी कधी अशी मानसिकता झाली नव्हती अशा पद्धतीने, मात्र तुम्ही हे करून दाखवलं. नेमकं कसं आहे?
नाही, खरं म्हणजे काय, इथं पोटेन्शियल आहे, इथं निसर्ग आहे, इथे पर्यटक येत आहेत, पण त्यांना प्लॅटफॉर्म नाही. आता तुम्ही प्लॅटफॉर्म दिला आहे आणि म्हणून यामध्ये नवीन नवीन आता इथं विकास होतोय, खाली कनेक्टिव्हिटी वाढती आहे, नवीन महाबळेश्वरची संकल्पना आहे, त्याच्यावर काम सुरू आहे. दुसरं सातारा, कोकण सातारा आपण जोडतोय पुलाच्या माध्यमातून, त्यामुळे ही नवीन कनेक्टिव्हिटी होती आहे, त्यामुळे त्याचा देखील फायदा इकडे येणाऱ्या लोकांना होईल, इकडच्या स्थानिक गावकऱ्यांना होईल, भूमिपुत्रांना होईल. त्यामुळे सरकार म्हणून अनेक निर्णय आपण गेल्या 2.5 वर्षात घेतले, तसेच निर्णय यापुढे देखील आम्ही सरकार म्हणून घेऊ.
चला, thank you.